आमदार सचिनजी पाटील, आमचे दुसरे मित्र शिवरूपराजे, आमचे दुसरे मित्र प्रल्हाद पाटील साहेब, धैर्यशील कदम साहेब, लक्ष्मण हक्के साहेब, बारगळ साहेब, जे सातत्यानं हा कार्यक्रम आयोजित करतायत ते गोविंदराव देवकाते, मारकड साहेब, सोनवलकर साहेब, अंकुशराव भांड, हे सर्व पहिल्यापासून सुरुवात केली. कुणी थोडी केली असेल, कुणी सुरुवात केली, कुणी मंडप केला, कुणी पत्रा बांधला, कुणी पालखी आणली. प्रत्येकाला वाटतंय थोडं थोडं, पण तुम्हाला एक सांगतो की हे कार्य असंच पुढं जात असतं. सगळ्यांनी कण कण टाकला तरच पुढं जात असतं. पालखी बनवणाऱ्याने बनवली, त्यातली मूर्ती कुणी दुसऱ्यानेच ठेवली, खांदा तिसऱ्यानंच दिला आणि पालखी तिथनं चौथ्यानेच आणली इथं, आणि मग हा कार्यक्रम असंच असतं. इतिहास हा असाच सरकत सरकत पुढे येतो, त्याला अनेकाचे खांदे लागतात. मग हे सुरुवात करणारे फार महत्त्वाचे असतात, म्हणून मी त्यांचाही उल्लेख केला. बंधूनो, मल्हारराव होळकर, गोरेसाहेब, मल्हारराव होळकर ह्यांचं हे विशेष आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य, पण स्वराज्य भारतात आणि भारताच्या बाहेर तात्या, भारताच्या बाहेर मराठेशाहीचं स्वराज्य, मल्हारराव म्हणजे दुसरं तिसरं मराठा सरदार, हे सगळे मराठा. मग महाराष्ट्राच्या बाहेर कोणी नेलं तर शिंदे होते, होळकर होते, गायकवाड होते आणि होळकर होते. पण हे जेवढे सरदार बाहेर गेले त्या सगळ्याचं नेतृत्व देशामध्ये मल्हारराव करत होते आणि वयानं सगळ्यात मोठे होते, म्हणून त्यांना सगळे बाबा म्हणायचे. अटकेपार ते झेंडा अफगाणिस्तान आणि पाकिस्तान याच्यामध्ये अटक नावाची नदी आहे. त्यावेळी पाकिस्तान आपल्या भारतात असल्यामुळं त्या अटक नदी ओलांडून कंधारच्या किल्ल्यावर जाऊन तिथला अफगाणिस्तानच्या राजाशी युद्ध करून तो ताब्यात घेऊन तिथं भगवा झेंडा आपल्या मराठेशाहीचा रवला, म्हणून अटकेपार झेंडा. शिवाजी महाराजाचं स्वराज्य देशामध्ये नेलं, त्याच्यात सगळ्यात पुढारी मल्हारराव होते. सगळे सरदार बरोबर होते, पण त्या सगळ्यातल्या आपसात भांडणं मिटवणं, सगळ्या राजधान्या वाटून देणं, सगळ्याला कारभार करायला सोयीचं करणं, वेळ आली की सगळ्याला एक करणं आणि मराठेशाहीचं राज्य दिल्लीपर्यंत कसं टिकेल आणि दिल्लीचं तख्त ताब्यात कसं मिळेल याचा प्रयत्न जर कोणी केला असेल तर तो मल्हारराव इतका कुणी याने केला नाही. आणि म्हणून इंदोरला मल्हारराव होळचे मुरुमचे इथे जन्मले आणि राज्य इंदोरमध्ये, हे का तर ते तिकडे राज्य विस्तार करत गेले. मग ग्वाल्हेरला शिंदे गेले, इंदोरला होळकर थांबले, बडोद्याला गायकवाड थांबले. हा सगळा इतिहास आहे. आणि म्हणून हा इतिहास आता उलगडताना या देशाच्या जडणघडणीमध्ये आणि स्वराज्याच्या विस्तारामध्ये मल्हाररावचं योगदान मोठं आहे, पण ते दुर्लक्षित राहिलं, ते पुढं आलं नाही. इतिहासामध्ये ते आलं पाहिजे. जर तो इतिहास आला तर फारच भयानक आहे. इतिहास खरा पुढं आलाच नाही, आणलाच नाही, काही लिखाण करणाऱ्यांनी जसं केलं तसं आपण. मी तुम्हाला एक आठवण सांगतो. रात्री छत्रपती शिवाजी महाराजांची एक मालिका मी पाहत होतो. त्या मालिकेमध्ये उद्या अफजल खान येणार आहे आणि आदल्या रात्री तयारी करायची अशी एक मीटिंग होती. तर शिवाजी महाराज म्हणत होते, अरे सगळेच म्हणले अफजल खानानं वतनाच्या जोरावर एकत्र केले, मग जेधे, बारगळ, देवकाते आणि पांढरे हे चारच सरदार शिवाजी महाराजाबरोबर आदल्या रात्री होते. शिवाजी महाराज म्हणले, अरे चारच सरदार आहेत आता इथं, कुणीच नाही. पण उद्या म्हणले मी जेव्हा त्या शामियानातनं बाहेर येईल त्यावर लगेच एक रुमाल उडवा, रुमाल उडवल्याबरोबर तिकडनं तोप सुटेल, तोप सुटल्यानंतर पहिली झडप पांढऱ्याची तुकडी मारेल, नंतर दुसरी तुकडी देवकाते जी अफजल खानाचं सैन्य शिल्लक राहिले बाजूला त्याच्यावर झडप मारेल, आणि बांदलाने ह्या सगळ्याचं येडा करून सगळे एकदा कापून काढायचे. आणि जेधेने मात्र हे सगळे मराठा सरदार जे अफजल खानाने एकत्र आणले त्यांना बोलवत गुतवायचं, याला शिवाजी आपला पाहुणा, असं काय करताय तुम्ही, कुणामुळे मारताय, असं थोडं ढिलं पाडा, असं ते प्लॅनिंग करत होते. किती मोठा इतिहास आहे हा कुणालाच माहीत नाही. त्या टीव्हीच्या चॅनलमध्ये आला, कुणी लिहिला, मग हे पांढरे कोण? ते म्हणले फलटणच्या निंबाळकराचे सरदार. म्हणले कुठले? म्हणले आंधळी मलवडीचे. मलवडीचे पांढरे हे सरदार, पण राजा फलटणचा निंबाळकर. ही इतिहास तिथं आल्यानंतर शिवाजी महाराज म्हणले फलटण बी संस्थान आम्हाला मदत करत नाही, मग पांढरे तू का? तर पांढरे म्हणला तुमचं स्वराज्याचं मला आवडले. म्हणजे दोन धनगर आणि दोन मराठा सरदार, चारच होते ऐनवेळी. इतिहास किती मोठा आहे आपण बघितलं पाहिजे. तानाजी मालुसरे कोण होते कधी बघितलंय तुम्ही? पन्हाळा घेतला, कोंडाजी फर्जंद कोण होते? धनगर समाजाची होती. संभाजी बाबाजींनी कोंडाजी बाबाला पाठवलं जंजिऱ्यामध्ये, कोण होते? इतिहास माहीत नाही. आणि म्हणून इतिहासाची पानं उलगडली पाहिजे. हे आता सांगितलं त्यांनी की दरवर्षी हे मोठं मोठं, हे फार मोठं होत चाललं पाहिजे. हे जन्मस्थळ आहे साहेब, तुम्ही आलाय. राम शिंदे साहेब तुम्ही पहिल्यांदा आलाय. मल्हाररावमुळे इतिहास घडला, स्वराज्य देशामध्ये भारतामध्ये पसरलं. देशातले सगळे राजे एक मल्हाररावच्या तलवारीचा धाकच एवढा होता की सगळे कापत होते. देशातल्या मराठेशाहीच्या इतिहासामध्ये सर्वात मोठं जर कोणत्या मुलीचं लग्न झालं असेल ते अहिल्याबाई होळकरचं. ते पुण्याला शनिवारवाड्यासमोर झालं, पेशव्याने लग्न करून दिलं आणि संभाजी महाराजांचे थोरले चिरंजीव शाहू हे लग्नाला हजर होते. साहेब इतिहास असं स्टेजवर शाहू बसले, एका मांडीवर अहिल्या घेतलं आणि एका मांडीवर खंडोला घेतलं, छत्रपतीच्या मांडीवर लग्न लागलं, टाळू हुंगून लग्न लावलं. मराठेशाहीच्या इतिहासामध्ये पहिलं लग्न आहे आणि एवढं मोठं लग्न भारतातले टिपू सुलतानापासून हैदराबादपर्यंतचे सगळे राजे पुण्याला लग्न हजर होते. एवढा मल्हाररावचा दर्द होता त्यावेळेस. आणि म्हणून आपण त्या दृष्टीने प्रयत्न केला. त्यांचा जन्म इथं झाला. मी थोडं दोन मुद्दे बोलणार आहे. मी जर नाही मांडलं तर ह्या सभेला सुरुवातच होणार नाही आणि हे आलेले ह्याला सूर बी सापडणार नाही. ह्यांचा सूर आणि मग पैशाचा पूर हा माझ्या भाषणामुळे येणार आहे. त्यामुळे ह्यांना समजून सांगायला मीच पाहिजे, कारण मी 25, 30, 40 वर्ष ह्यात आहे. आणि म्हणून जिथं साहेब आता जन्म झाला तिथं आता 10 बाय 10ची खोली आहे. उघड्यावर होतं, कुणी तिथं येत नव्हतं. पुन्हा ही पोरं जमली, भांड जमले, देवकाते जमले आणि पत्रा मांडला. आता आत गेलं निंबाळकर साहेब फोटो आहे, माणसं आत जाते, चला चला आत चला आत चला. आत गेल्यावर मग इथे कुठे काय कुठे फोटो आहे, तिथं आता पुतळा तयार केलाय मल्हाररावचा. जन्म झाला तिथं तर पुतळा पाहिजे की नाही, पाया पडायला तरी पालखी तिथनं निघती म्हणल्यावर. तर मी आमदार साहेब पाटलाला विनंती करतो की 5, 25, 50 लाख द्या, निदान जन्मस्थळ तरी निदान गोंडस झालं पाहिजे. जिथनं पालखी निघती त्याला पाया पडा ही सगळी येते ती त्यांना देवाला देवाला आलो असं वाटलं पाहिजे. आणि बांधताना उगाच चार कोपरण कसं तरी बांधू नका, त्याचं डिझाईन नीट काढा, ते स्मारक आहे असं वाटलं पाहिजे. आणि 10-5 लाख कमी पडलं तर आणखी वाढवून द्या, देता येते. मी आमदार हो, तुम्हाला माहिती आहे. मी एखाद्याला 10 दिलं आणि कमी पडलं तर पुन्हा 5 द्यायचो, 15त व्हायचं ते. पण मोठं मन लागतं, मोठ्या माणसाचं स्मारक व्हायला जरा मोठं मन करा सगळ्यांनी, हे तीर्थक्षेत्र मोठं होईल. राम शिंदे साहेब आले, मी थोडं त्रोटक त्रोटक सांगतो. आपल्याला पदच कोणाची माहीत नसतात, ताकद महाराष्ट्रात सत्ता कोणाची, नीट ऐका. महाराष्ट्रात सत्तेचा सर्वात मोठा प्रमुख माणूस राज्यपाल, तो केंद्राशी संबंध आहे आणि आपलं राज्य केंद्राचं आहे. 1 नंबरला राज्यपाल, 2 नंबरला सत्ताधीश विधान परिषदेचे सभापती. टाळ्या वाजवा, बोंबलायचं मी मुद्दाम सांगतोय वाजवाल म्हणून.
तुम्हाला शंका खरं आहे का हे? हे बोलतात ते कशावरून? ह्यानेच घोटाळा झाला आपला. काय का असं ना, खाड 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 वाज वाज. ह्यांना वाटलं पाहिजे ही वाचत असली तर वर बघितलं पाहिजे. 2 नंबर सभापती, 3 नंबर विधानसभेचे अध्यक्ष, 4 नंबर मुख्यमंत्री आणि पुन्हा मंत्री. एवढ्या उच्च पदावर आपल्यातला समाजातला माणूस बसलाय, तुम्हाला आनंद आहे. विधान परिषदेत सभापतीला फार अधिकार असतात. विधान परिषदेचे सभापती कुणाच्याही ऑफिसमध्ये जात नाहीत, ते मुख्यमंत्र्यासहित सगळ्या मंत्र्याला त्यांच्या ऑफिसमध्ये बोलवून घेतात. इतके अधिकार आहेत. सगळ्या मीटिंग पार्लमेंटच्या अधिवेशनाच्या सभापतीच्या दालनात ठरतात. त्यांच्या संमतीनं अधिवेशनाचा कालावधी, विषय सगळे ठरवलं जातं. इतकं मोठं आहे आणि म्हणून त्याला फार अधिकार आहे. आता जे आता काय मी सांगत नाही, नाही तर तुम्ही लगेच लय अर्ज द्याचाल, पण अधिकार जादा आहेत. आणि राम शिंदे साहेब सक्षम आहेत, चांगलं काम करतायत, 2-3 अधिवेशन चालवत आहेत आणि सगळ्या क्षेत्रामध्ये सभापतीला बोलतायत. असं काही नाही की राज्य शेती महामंडळ किंवा नगरपंचायत असं नाही, काही कंपन्याबद्दल सुद्धा बोलतायत, काही रस्त्याबद्दल सुद्धा बोलतायत, पर्यावरणाबद्दल बोलतायत, हवामान कशाबद्दलही राम सभापती कुणालाही केव्हाही बोलवून घेऊ शकतात आणि आदेश देऊ शकतात. तेव्हा त्यांचं मोठेपण आहे. आपण सगळ्यांनी त्या दृष्टीनं लक्षात घेतलं पाहिजे. साहेब, याला विधान परिषदेमध्ये मी मागणी केली होती की मुरुम तालुका फलटण जिल्हा सातारा हे मल्हाररावचं जन्मस्थळ आहे. रामराजे सभापती होते. फलटण, मी मुद्दाम फलटण दोनदा म्हणलं तात्या. त्यावेळी आम्ही मागं हिंदूराव रणजित सिंहाचे वडील, मी आणि प्रल्हाद तात्या, आम्ही तिघं फार मित्र. आमच्या मित्राचे चिरंजीव आहेत रणजित सिंह. मग घरी येणं जाणं, आमच्याही घरी ते येणं, जेवणं खावणं सगळंच मित्रच होतो आम्ही सगळे. आणि त्यामुळं हे सगळं असं करत असताना मी फलटण दोनदा वेळा रामराजेवर बघितलं. मंत्री महोदय फलटण म्हणते ती, मग सभापतींनी सांगितलं फलटणचं म्हणतात काहीतरी बघा. मग आता त्या मंत्र्याच्या लक्षात आलं की रामराजे फलटणचे आहे. मी म्हणलं ते 2 कोटी देणार का 5 कोटी? त्यांनी सांगा. रामराजे म्हणले अहो ते 2 कोटी का 5 कोटी देणार एवढं म्हणताय तुम्ही. संभाजीला दिलं, जिजामातेला दिलं, सगळ्या त्या नायकांना दिलं. मग म्हणलं मुरुमला का नाही? आमचा प्रश्न हे आहे. मल्हारराव तर एवढं मोठा, त्यांच्या स्मारकात. मग ते मंत्र्यांनी सांगितलं 2 कोटी. मग आलं, मग कलेक्टरला आदेश झाला. मग कलेक्टर आम्ही आलो गावात, रणजित दादा ते म्हणले कुणी मांडला प्रश्न त्याला घेऊन जा. शिवरूपराजे आम्ही इथं आलो, गावाने आमचं वाजत गाजत स्वागत केलं. मग ती नदीच्या कडेची आम्ही पहिली गार्डन कडायची म्हणती मळशीची जमीन 35 एकर ती बघितली. शेती महामंडळाचं काय देता येतं का बघितलं. होतं काय मारकड साहेब, हे स्मारक जर मोठं व्हायचं असेल तर मुरुमगावच्या लोकांना तर मोठं व्हावं वाटलं पाहिजे. अहिल्याबाईचं आम्ही चौंडीला केलं, गाव उठलं, आमची चौंडी, आम्हाला पैसे आलं. राम शिंदेची चौंडी, गाव सरपंचाची सही लागाय, ती बी सरपंच ही करायला लागलं, झालं बंद पडलं. असं होत नाही. राज्यव्यापी हे व्हायचं असेल तर मुरुम हे ठिकाण, पण करणार महाराष्ट्र सरकार आणि कार्यकर्ते महाराष्ट्रातले घ्या, ह्याला 5-50 एकर जमीन मिळेल, 100-200 कोटी रुपये निधी मिळेल. पण 2 एकर मिळालं आणि 5 एकर मिळालं, शासन काय लगेच दिलं, दिलं बी बांधलं बी, एवढंच राहील. हे मोठं व्हायचं असेल तर तुम्हाला मोठं मन करावं लागेल. आम्ही गाववाली ना आमची मालकन असं नाही. अनेकांनी ते मांडले, ते ह्या गावचे नसतील, पण मल्हाररावचा जन्म इथं झाला, हे महाराष्ट्राचं तीर्थक्षेत्र बनलं पाहिजे. आणि ह्याला अकोल्यापासून अमरावतीपासून गाड्या सुटल्या पाहिजे, इथपर्यंत आल्या पाहिजे. मग मुरुम मोठं होईल आणि मग सरकारचं लक्ष जाईल आणि मग मुख्यमंत्री पुढल्या याला इथे येतील आणि मुख्यमंत्री इथं येऊन 100 कोटी जाहीर करतील. पण तुम्ही सरकार पैसे देतं मंत्री महोदय, पण सरकार काय म्हणतंय, चौंडीला आम्हाला सांगितलं अजितदादांनी 5 कोटी का मागताय, अहिल्याबाईचं आहे ना 50 कोटी मागा. पण 50 कोटी आम्ही दिलं आणि पुन्हा कोण कुत्री मुतणार तिथं, कोणी हे करणार, 50 कोटी गेलं, सरकारचं गेलं आणि तुमची श्रद्धा गेली, तुम्ही चला तुमच्या गावाला, इथं कोण जतन करणार. आणि मग आम्ही त्याला राज्यव्यापी एक ट्रस्ट केला, अहिल्या विकास प्रतिष्ठान. आणि आम्ही ॲफिडेविट दिलं की जे जे सरकार खर्च करेल त्याचं जतन संरक्षण करण्याची जबाबदारी आमचा ट्रस्ट घेईल. आणि मग सरकारनं पैसे द्यायला सुरुवात केली. तसं करावं लागेल. तेव्हा संकुचित दृष्टिकोन सोडा, प्रमुख तुम्ही व्हा, पण राज्यव्यापी हे संघटन करून मोठा ट्रस्ट झाल्याशिवाय ह्याला 100-200 कोटी येत नाही. ती प्रोसिजर आहे. हे मी शासनात काम केलंय म्हणून सांगतो, सगळ्यांनी समजून घ्या. आणि म्हणून करता हे चांगलं आहे. थोडी इमारत झाली, बसा उठाई जागा झाली, 4-5 एकर झाली, काही थोडं नाही, पण ह्याच्यावर आमचं समाधान नाही. मल्हारराव आकाशा इतका मोठा, त्याला त्याच्या उंची एवढं स्मारक झालं पाहिजे. आणि सरकारनं आज कुणालाही दिलंय 100-200 कोटी, आणि तुमच्या माहितीसाठी जर सरकारला 500 कोटी द्यायला तयार आहे मल्हाररावला, पण पुढची यंत्रणा काय, सरकारला हे दिसलं पाहिजे, इथं स्मारक होणार आहे, जतन होणार आहे, पैसा वाया जाणार नाही, तर सरकार पैसे देतं. आणि म्हणून ह्यांना काय विनंती करू, हे आपलीच माणसं आहेत, ह्यांना काय सांगेल तेवढं सही करायला आणि लगेच लिहायला तयारच आहेत. आता मी गोरे साहेबाला सांगितलं, एव्हा 10-5 5-25 लाख त्या जन्मस्थळाला द्या. ते म्हणजे कशी प्रोसिजर देता येते ते सांगा ना. मी सांगितलं ग्रामीण विकासमधनं देता येत.
तुमचं खातं आहे ना, लय मोठं खातं आहे. सगळ्यात IAS officer जर जास्त कोण असतील तर ग्रामविकास खात्यात. मी तुम्हाला सांगतो, शासनामध्ये IAS officer कोणत्या मंत्र्याच्या हाताखाली जास्त? सगळ्यात जास्त IAS officer हाताखाली असतात ग्रामीण विकास मंत्र्याच्या. आणि ग्रामीण विकास मंत्र्यानुसार डोळा मारला तरी त्या अधिकाऱ्याने कोंबडा वाढला की झाले 25 लाख. सरकारची योजना आहे आणि मग सोपं आहे. तुम्हाला ते माहीत नाही अजून, असेल मला माहीत, तसं काय मी म्हणत नाही, पण मारलं की होतंय. तर असं सगळं केलं पाहिजे. आमदार तर म्हणतात आप्पा धापाच कशाला मागता. मी आत्ता सचिन पाटील आमदार आहेत फलटण तालुक्यात, त्यांना म्हणलं तुम्ही बी द्या. ते म्हणले कशाला कमी कशाला मागता, मागताना मोठं मागा. पण मी आत्ताच सांगतो, मी 25 म्हणलो तू 50 लाख द्या, तात्पुरता आता भागू, ते स्मारक तरी उभा करू. तर ते म्हणले लगेच उद्याच पत्र देतो. बघा मग आता ते पत्र मिळवा, देतो म्हणले ते. तेव्हा गोरेसाहेब आपलेच आहेत आणि ह्या दोघेच, हे दोघं कोणाचं ऐकतात? निंबाळकराचं. निंबाळकर तर काय त्यांच्या पक्षातल्यानी किंवा कदमनी सांगितलं तरी ऐकतात, शिवरूपराजे कानात म्हणली तरी ऐकतात. आणि मी तर काय हाताला धरून सही करायला होतो, माझे त्यांचे लहानपणापासून संबंध आहेत, ते आमच्या घरी लहान असतापासून येत होते, त्यामुळे तुम्ही काय काळजी करू नका. फक्त ही नीटनीटका आप्पा कसं करायचं आता, ती कोणत्या गटात आहे आणि कोणचा पंचायत समिती आहे इतकं बारकं नाही बघायचं. ती सोनवलकर काय बी कानात म्हणेल त्याचा अजिबात ऐकायचं नाही. त्याला पुन्हा जिल्हा परिषद अध्यक्ष व्हायचंय, तुम्हाला व्हायचंय का? त्याचं ध्यान त्या गटावर आहे, तुमचं गटावर ठेवू नका. हे फलटण तालुक्यातलं सगळं कुडी न कुडी मला माहीत आहे. तेव्हा ती कानात काय म्हणते, गट तट नाही काय नाही, हे महाराष्ट्राचं मुरुम निंबाळकर राजे आणि मल्हारराव होळकर इथले जन्म झालेले मोठे योद्धे, असं फक्त मांडा. आणि सगळ्यात जास्त मल्हाररावच्या वर प्रेम करणारे, बाळूमामा प्रेम करणारे गोरे, गोरे आपलेच आहेत. आता लय फोडून सांगत नाही, पण गोरे मल्हाररावला मानणाऱ्या लोकांच्याच आधारावर गोरे वर आहेत, हे गोऱ्यांना माहीत आहे. त्यामुळे मल्हाररावला दिलं की माझं काम झालं असं गोऱ्यांचं मत असतं. ते मानमध्ये बी असतं, माळशिरसला आता ते पालकमंत्री असल्यामुळे तिकडे बी आहेत, तिकडं त्यांना तिकडली 2 पत्र मी दिली. ते आता आमचे पालकमंत्री आहेत, तेव्हा पालकमंत्र्याबद्दल नीट बोललं पाहिजे, तेव्हा चांगली माणसं आहेत. आणि दुसरी गोष्ट, इकडं तिकडं कुणी कुठं जाऊ द्या, ही जुनी दोस्त आमची सगळी, आम्ही एकातच होतो, एकाच पक्षात एकाच ह्यात. आता काय भलतंच झालंय, जाऊ द्या आता ते काय सांगत नाही, पण आतनं आतडं घालतंय ना एकामेकाबद्दल. प्रल्हाद तात्या मधनातनं जेव्हा आम्हाला बोलतोच ना, हिंदूराव जरी गेले तरी प्रल्हाद तात्या आम्हाला बोलवत असतं. आता शिवरूप राजे कवापासून इकडं आले म्हणजे अलीकडं आले, मग आता शिवरूप आमचेच. तेव्हा जास्त काय बोलत नाही.
मंत्री आहेत, सभापती आहे, जाण्याची गडबड असते. मी त्यांना विनंती करतो, पण मल्हाररावचं इथं इतिहास लिहिला पाहिजे, एक लायब्ररी निघाली पाहिजे आणि हा इतिहास सगळ्याला समजला पाहिजे. एवढंच सांगतो. खूप सांगण्यासारखं आहे, वेळ कमी असतो. पुढं बिडं बघू, एखादं कार्यक्रम घ्या, आपण सांगू. सगळ्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो. ही वाढत चाललेली जयंतीचा कार्यक्रम आपण सगळ्यांनी वाढवावा आणि असंच ह्या मंत्र्यांना दरवर्षी आपण बोलवावं, त्यांनी आम्हाला भरभरून स्वागत करावं. आणि मी जे काय स्मारकासाठी बोललो आहे, मंत्री महोदय, आमदार म्हणले मी आमदार फंड किती देतो, जेवढा मी देणार आहे तेवढा गोरेदादांनी भाषणात जाहीर करावा आणि ग्रामीण विकासचं त्यात घालून आणखी त्याला शेंडी लावावी असं म्हणले, तेव्हा तसं तुम्ही करावं एवढी विनंती करतो आणि थांबतो.
धन्यवाद साहेब.